माझ्यासोबत आता स्वतः Avinash Jadhav आहेत. अविनाशजी, काय सांगणार, तुम्हाला रात्रीपासून या ठिकाणी डिटेन केलेलं होतं, आता तुम्हाला पोलिसांनी या ठिकाणी सोडलेलं आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं की मला डिटेन करण्यापेक्षा इम्पॉर्टंट होतं आजचा हा मोर्चा होणं.
हा,
आणि मीरा भाईंदरमधल्या सर्व मराठी लोकांचा मी मनापासून आभार मानेन की आम्ही नसताना देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक तिथे उतरली आणि मराठीचा माज काय तो मला वाटतं दाखवून दिलेला आहे. ज्या ज्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात त्यांना आम्ही सोडणार तर नाही, परंतु आज एका गोष्टीचा प्रचंड मला आनंद आहे की आज आमचा मराठी माणूस पुन्हा एकदा एकजूट झाला आणि ही एकजूट कायम राहील अशी मला अपेक्षा आहे.
Avinash जाधव यांना पहाटे डिटेन केल्याच्या नंतर वसई विरार सह अनेक मीरा भाईंदरचे जे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा डिटेन केले. त्यानंतर आता जो मराठी माणूस तुकड्या तुकड्यांनी एकत्र जमा झाल्याच्या नंतर पोलीस कुठेतरी नमले.
मला असं वाटतं की जर मी तोच विचार करत होतो, जर हा मोर्चा मला जर सकाळी अटक केली नसती आणि संपूर्ण मीरा भाईंदरमधले असतील किंवा इतर वसईतले परिसरातले जर आमचे महाराष्ट्र सैनिक अरेस्ट केले नसतील तर हा मोर्चा प्रचंड मोठा झाला असता. जर आत्ताच मी पाहत होतो तर एवढा मोठा मोर्चा झालेला आहे तिथे, जर आम्ही सगळे एकजुटीने नीट निघालो असतो तर हा मोर्चा प्रचंड मोठा झाला असता आणि हा मोर्चा होणं खूप गरजेचं होतं. कारण महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या विरोधात एक 50, 100, 200, 500 लोक जर मोर्चा काढत असतील तर त्या 200-500चं उत्तर हे 5-25 हजारांनीच होतं आणि ते आज आम्ही दाखवणार होतो. परंतु हरकत नाही, मराठी माणूस एकवटला, रस्त्यावर उतरला आणि ह्याच्यापुढे कोण हिंमत नाही करणार नाही. कारण मला पोलिसांची भूमिका
आता मुंबईवरून सुद्धा संदीप देशपांडे असतील, अविनाश हे आपला नितीन सरदेसाई असतील, हे सुद्धा रेल्वेने निघाले आणि प्रताप सरनाईक हा आता मोर्चामध्ये गेला, तिथं जय गुजरातच्या सुद्धा घोषणा दिल्या जातात
सर, जसा तुम्हाला
मला
आणि बाहेरचे लोक आले असं म्हटलंय.
आणि बाहेरचे लोक आले.
मला मला
प्रताप सरनाईक बोलतात बाहेरचे लोक आले.
मला मला माझं मत असं आहे की आम्ही स्थानिक लोकांनाच घेऊन मोर्चा काढत होतो ना. सरकार तुमचं आहे, तुम्ही परवानगी दिली असती तर स्थानिक लोकांचा मोर्चा झाला असता. हे कधी झालं? ज्या वेळेला तुम्ही आमच्या लोकांना महिलांना रिक्षात टाकताय, टेम्पोत टाकताय, तुम्ही ज्या पद्धतीने महिलांबरोबर तिथे वागलात, तिथल्या महाराष्ट्र सैनिकांबद्दल वागलात, तिथल्या मराठी एकीकरण समितीच्या लोकांबद्दल वागलात, तिथल्या स्थानिक मराठी लोकांबद्दल वागलात, हे ज्या वेळेला लोकं पाहत होती त्यावेळेला बाहेरची लोकं यायला लागली ना. तुम्ही जर आम्हाला नीट मोर्चा काढून दिला असता तर शिस्तीने आम्ही मोर्चा केला असता, आम्हाला जो विरोध दाखवायचा होता तो आम्ही विरोध दाखवला असता. आता मोर्चाचं आयोजन मी केलं होतं, मोर्चाची घोषणा मी केली होती, तुम्ही मला जर सकाळी 3:30-4 वाजता अरेस्ट करत असाल तर मला असं वाटतं की म्हणजेच मोर्चा तुम्हाला दाबायचा होता.
सर बोला. हा, आता घ्या, आता लाईव्ह देतो मी. पकडा सांग, फोन येतो तो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही आमच्या जवळजवळ 1,500-2,000 महाराष्ट्र सैनिकांना तुम्ही अरेस्ट केली. तो हा जो राग आहे ना तो त्याचा आहे आणि त्या रागाच्या पोटी लोक रस्त्यावर उतरले.
तुम्ही घेता ना बाईक.
आणि जे काय आता मीरा भाईंदरमध्ये चालू आहे त्याची संपूर्ण जबाबदारी ही तिथल्या स्थानिक आमदाराची आणि पोलीस प्रशासनाची.
आता तुमची भूमिका काय पुढची?
सर जसा तुम्हाला अरेस्ट केला आहे रात्री.
मी मोर्चाच्या इथे चाललोय, मी मोर्चाला जी लोक जमले होते त्यांचे आभार मानायला तिथे जाणार आहोत.
एक मिनिट.
कारण मोर्चाचं आव्हान जर मी केलं असेल तर त्या आव्हानाला अनुसरून लोक इथे आली असतील तर त्यांच्याकडे जाणं आणि त्यांना भेटणं हे माझं कर्तव्य आहे.
सर, जसा तुम्हाला रात्री अरेस्ट केला असाच पहलगामची अतिरेकीला अरेस्ट केला असतं तर काय सांगणार याच्याबद्दल?
मी पुन्हा सांगतो की महाराष्ट्रात आता आपापसात भांडणं लावायचे आणि दहशत माजवायचं काम भारतीय जनता पक्षाकडनं आता होत आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे. आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न केला, मराठी माणसाला घाबरवण्याचा प्रयत्न केला, पण मराठी माणूस घाबरला नाही. यांच्या दडपशाहीला न घाबरता मराठी माणूस रस्त्यावर उतरला. आणि जिथे असं म्हणत होते की मराठीचा टक्का कमी आहे, म्हणजे मीरा भाईंदरमध्ये 15% मराठी आहेत, 18% मराठी आहेत, असं इथले भारतीय जनता पक्षाचे नेते जे म्हणत होते ना, त्यांना हा मराठी माणसाने दिलेलं उत्तर आहे. आता विचार करा, हाच मोर्चा जर ठाण्यात निघाला असता तर यांचे किती 12 वाजवले असते आम्ही लोकांनी.
जे आशिष शेलार जे बोलतायत की पहलगाममध्ये हिंदू म्हणून मारलं आणि आता महाराष्ट्रामध्ये मराठी बोलून मारतायत.
मला वाटतं हा आशिष शेलार कधी रस्त्यावर उतरला का हिंदूंसाठी? मला 3 महिने मुंब्रा बंदी होती, हिंदू म्हणूनच मुंब्रा बंदी होती ना, तिथल्या मस्जिदांवर आवाज उचलला म्हणून ना. माझ्यावर 2 गुन्हे आहेत भोंगे उतरवण्यासाठी, त्यावेळेला आम्ही हिंदू नव्हतो. तुमची सरकार आहे का नाही भोंगे उतरले? म्हणजे तुम्हाला मतांच्या राजकारणापुरते हिंदू पाहिजेत. मी पण हिंदू आहे, पण मी मराठी हिंदू आहे, हिंदी हिंदू नाही आहे, मी मराठी हिंदू आहे.
सर, तुम्हाला एक दिवसाची तडीपार हा कुठला रूल आहे?
आता सगळ्याचं उद्या मी हायकोर्टात जाईन आणि ज्या ज्या पोलिसांनी या सगळ्या क्रिया केल्यात त्या पोलिसांना प्रश्न विचारीन.